नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन आणि वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण G C C T B सीची जी काही परीक्षा चालू आहे त्या परीक्षेसंदर्भात आपण काही माहिती पाहत आहोत. या अगोदर मी तुमच्यासाठी इंग्लिशच्या थर्टी आणि फॉर्टीसाठी जे काही आहेत ते ऑब्जेक्टिव्ह टाकले होते आणि मागच्या दोन दिवसापूर्वी मी तुम्हाला मराठीसाठी पंचवीस पंचवीस म्हणजे असे टोटल पन्नास जे काही आहेत ते ऑब्जेक्टिव्ह तुमच्यासाठी दिलेले होते. आणि जसं मी काल तुम्हाला म्हटलं होतं की आज मी तुम्हाला आहे ती अशी लिंक देणार आहे की ज्या लिंकद्वारे तुम्ही हवी तेवढी पाहिजे तेवढी प्रॅक्टिस ऑब्जेक्टिव्हची करू शकता. आणि ही जी लिंक आहे ती प्रॉपर आपल्या G C C T B सीची प्रॉपर लिंक आहे की ज्या लिंकच्याद्वारे अगोदरच्या जे काही एक्झाम्स आहेत त्या एक्झाममध्ये जे काही ऑब्जेक्टिव्ह आलेले आहेत ते ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला करता येतील. मग त्याच्यासाठी इंग्लिश थर्टी असू दे किंवा इंग्लिश फॉर्टी असू दे किंवा मराठी थर्टी असू दे किंवा मराठी फॉर्टी असू दे, तुमच्याकडे खूप सारा जो काही डेटा आहे तो तुमच्याकडे आजपासून तो तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ओके, आता तुम्ही विचार करणार की मागच्या एक्झाम इव्हेंटला हे जर आलेले होते तर मग आत्ता येतील का? तर हो, येणार आहेत. ओके, आणि येतातच, येणार आहेत असं म्हटल्यापेक्षा आणि हे येतातच, कारण या अगोदर ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत काही जे क्वेश्चन्स आहेत ते रिपीट होतात ते, आणि हे जर क्वेश्चन जर तुम्ही जर व्यवस्थित जर करता ते तर नक्कीच तुम्हाला याची जी काही आहे ते मदत होईल. याची जी काही लिंक जी आहे डायरेक्टली पी डी एफची जी लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शनच्या तिथे देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं की तुमच्यासमोर डायरेक्ट जो पी डी एफचा जो काही व्ह्यू आहे तो तुमचा ओपन होणार आहे. ओके, मग आता काय करायचं आहे तुम्हाला, मी तुम्हाला दाखवून देते. अ, इथे तुम्हाला ऑप्शन्स दिसत असेल, provisional answer key G C C T B C exam December two thousand twenty four. Okay, हा जो आहे तो डिसेंबर, अ, दोन हजार चोवीसला जे काही ऑब्जेक्टिव्हचे जे काही क्वेश्चन्स आले होते त्या संदर्भातले इथे तुम्हाला ही प्रोव्हिजनल की आहे, म्हणजेच आन्सर की आहे. ओके, आता जर तुम्ही जर इथे जर क्लिक जर करता ते क्लिक केल्यानंतर हे बघा तुमच्यासमोर इथे सगळ्या ज्या काही पी डी एफ आहेत त्या ओपन होतील. इंग्रजी थर्टी शब्द प्रति मिनिट, नंतर मराठी थ-, थर्टी शब्द प्रति मिनिट आणि हिंदी थर्टी शब्द प्रति मिनिट. ओके, असे जे ऑप्शन्स आहेत ते तुमच्यासमोर येतात. या जेवढ्या काही बॅचेस झालेल्या आहेत त्या सगळ्या बॅचेसच्या पंचवीस पंचवीसचा सेट असतो इथे. ओके, मग ह्या सगळे जे क्वेश्चन्स आहेत ते तुमच्यासमोर इथे येऊन जाते. इथे बघा तुम्हाला G C C T B C फॉर्टीसाठी आहे. ओके, अ, इंग्रजी फॉर्टी, मराठी फॉर्टी आणि हिंदी फॉर्टी जे काही आहे ते तुमच्यासमोर इथे तुम्हाला दिसत असतील. ओके, तुम्हाला काही करायचं नाहीये, फक्त आता समजा जर मराठीचं तुम्हाला जर करायचं आहे तर इथे दिसते ना batch number one one zero one, यावर तुम्हाला काय करायचे आहे, क्लिक करायचे आहे. आणि तुम्ही क्लिक केली की तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते पी डी एफ फॉर्ममध्ये येतील.
प्रश्न आहे, त्याचे चार ऑप्शन्स आहेत आणि त्याची उत्तरसुद्धा तुम्हाला दिलेले आहे. ओके, तुम्हाला कुठेही शोधायचं वगैरे नाही आहे, पाहिजे तेवढ्या पी डी एफ तुम्ही वाचू शकता आणि जर गरज जर असेल तर हे डाउनलोड करून स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या मोबाईलवरही घेऊ शकता. पी डी एफ कधी कधी मोबाईलवर ओपन व्हायला वेळ घेते, मग आपण काय करू शकतो, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतो आणि तुम्ही हवे तेवढा वाचू शकता. ओके, आणि प्रवासामध्येही तुम्ही हे रीड करू शकता स्क्रीनशॉट जर असेल तर. हां, ओके, हे बघा, हे टोटल जे आहेत ते पंचवीस क्वेश्चन्स आहेत, म्हणजे बॅच वाईज जे पंचवीस पंचवीस प्रश्न विद्यार्थ्यांना जे आलेले आहेत परीक्षेसाठी हे सगळे तुमच्यासमोर इथे दिसत आहेत. ओके, समजलं तुम्हाला? मी डायरेक्टली तुम्हाला पी डी एफची जी काही लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जो आहे ही अशी विंडो ओपन होणार. ही अशी विंडो ओपन झाली की तुम्हाला फक्त काय करायचं आहे, ह्या बॅचवर फक्त असं क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ती पी डी एफ ओपन होईल. पी डी एफ ओपन झाली की त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये हे वाचू शकता. खूप सारा डेटा आहे. हं? आता तुम्ही विचार करा ह्या किती पी डी एफ आहेत थर्टीसाठी. ओके, ह्या खूप साऱ्या म्हणजे जेवढ्या बॅचेस झालेल्या आहेत त्या बॅचेसच्या ह्या पी डी एफ आहेत. इंग्लिशची हवी असेल तर इंग्लिशच्या पण पी डी एफ आहेत. आता सध्या जे एक्झाम्स देतात ते आता सध्या इंग्लिश आणि इंग्लिश थर्टीची जर एक्झाम झालेली आहे, फॉर्टीची कदाचित कोणाची चालू असेल, पण त्याच्यानंतर तीस जूनपासून जर तुमचे जे काही मराठीच्या एक्झाम जे चालू होतात ते मग हे सगळे तुम्ही वाचू शकता. अजून तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. जर कोणी फॉर्टीची एक्झाम देत असेल तर ह्या फॉर्टीसाठी जे काही आहेत ते तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत. ओके, म्हणजे वेगळा तुम्हाला व्हिडिओ पाहायची गरज नाही आहे. तुम्ही काय करा, फक्त ह्या बॅचवर क्लिक करा आणि हव्यात तेवढ्या पी डी एफ तुम्ही वाचू शकता. ओके, उद्या जे आहे ते मी तुमच्यासाठी, बऱ्याचशा मुलांना प्रश्न पडतो की मराठीची काही एक्झाम आहे त्या मराठी एक्झाममध्ये कोणता फॉन्ट येणार आहे, त्यानंतर माझं जे काही आहे तो पॅसेज वगैरे कंप्लीट होत नाही आहे, तर याच्याशी रिलेटेड मी तुम्हाला त्याचे मार्किंगचा जो काही क्रायटेरिया आहे मराठीचा, मराठी असू दे किंवा इंग्लिश असू दे सारखंच असतं, पण तरीसुद्धा मराठीचा मी तुमच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला पॅसेजची जी काही भीती आहे ती तुमची दूर होईल. ओके, आता सध्या तर पहिल्यांदा तुम्ही ऑब्जेक्टिव्हवर कॉन्सन्ट्रेट करा. जेव्हा मी तुम्हाला पॅसेजबद्दल इन्फॉर्मेशन देईल त्यानंतर मग तुम्ही पॅसेजबद्दल विचार करायला सुरुवात करू शकता. ओके, आणि मी सांगेल तुम्हाला की तुम्हाला जर माझे जर व्हिडिओ जर आवडत जर असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि तसेच तुमचे जर काही जर प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये लिहा. जर मला जसं शक्य होईल तसं मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपले जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.